हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप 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 स्वागत. आज आहे sunday आणि आज आम्ही चाललेलो आहोत बाहेर. आज आले आज आम्ही मार्केटमध्ये चाललेलो आहोत आणि त्या काय घेणार आहोत हे पुढे तुम्हाला मी सांगते. तर आज जाणार आहोत आप्पा बळवंत चौकात आणि तुळशी आप्पा बळवंत चौकात आधी पुस्तकं घेतली जी परीला लागणार होती ती पुस्तकं घेतली आणि आता मी चाललोय तुळशीबागेत. पुस्तकं घेतलेलं तुळशीबागेत जायचं म्हटल्यानंतर जाताना दगडूशेठ गणपतीचं मंदिर लागतं आणि तिथं दर्शन घेतल्याशिवाय किंवा तिथं लांबून का होईना देवाला पाया पडल्याशिवाय पुढे काय जावत नाही, पुढे जाऊच वाटत नाही. तर आम्ही सुद्धा लांबून पाया पडलो गणपतीच्या आणि मग पुढे चाललोय. तुळशीबागेसमोर ही फुलं असतात ना विकायला, ती किती छान दिसतात, किती प्रकारची फुलं असतात ती आणि ते बघितलं असं रंगबिरंगी मार्केट वाटतं ते. हे कितीचे छोटेवाले दादा, कितीचे पाकिट आहे? अच्छा, हे दुपारचा एक वाजून गेला होता आणि मग आम्हाला भूक लागली होती आणि समोरच हॉटेल होतं, मग आम्ही तिथे जेवायला चाललोय. आणि हे बघा, पहिल्यांदा जेवण करून घेतलं आणि नंतर परीच्या आवडीचा फालुदा आणि मस्तानी मागवलेली, चॉकलेट मस्तानी, मग ते झालं. आणि त्यानंतर आम्ही तुळशीबागेत गेलो. तुळशीबागेत तुळशीबागेत गेले ना की सगळ्याच वस्तू कशा आपल्याला घ्याव्याशा वाटतात, कुठली वस्तू सोड सोडावी, कुठली वस्तू घेऊ नये असं वाटतच नाही. ज्या आपल्याला दिसतात ना त्या सर्व छान वाटतात आणि त्या सगळ्याच घ्याव्याशा वाटतात ना. आमची शॉपिंग झाली होती आणि मग आम्ही घरी जायला निघालो होतो. त्यासाठी रिक्षा बघत होतो आणि पुढे काहीतरी चाललेलं होतं, काय होतं मला बी माहित नाही. आणि मग तिथून ते जाम होतं, रस्ता तिकडून बंद केलेला होता. घरी आले आणि घरी आल्यानंतर सर्वात आधी हातपाय धुवून घेतले आणि नंतर पहिल्यांदा चहा ठेवला आणि चहा घेतल्यानंतर मग बाकीची कामं.
घेऊन चाललेली आहे. ते बाहेर बसलेत त्यामुळे चहा सुद्धा बाहेर घेऊन चालली आहे.
Very good.
घ्या चहा.
रामचंद्र हांडे आणि रामचंद्र हांडे असं मुलगा.
आणि आधी जे होत होते ते एम पी सीचे, आधीचे पोरं होते तलाठी हे ते सगळे एम पी सीमध्ये.
कोण? ती एम पी सी मध्ये तलाठी वेगळं असतं. एम पी सीमध्ये झालेले ते तहसीलदार वगैरे असते. महाराष्ट्र स्टेटमध्ये असते, यू पी सीमधलं युनायटेड स्टेटमध्ये. D Y D Y S पीची पोस्ट भेटली त्याला.
चांगलं केलं. यू पी एस सीचे एक्झाम सगळ्यात जास्त ते बिहारीच क्रॅक करतात.
बिहार.
तर मार्केटमधून यायला घरी पाच वाजले होते. तिथून चहा वगैरे घेतला आणि आता तुम्हाला दाखवतो मी काय आणलंय ते. ऍक्च्युली आम्ही गेलो होतो ना की परीला थोडीशी बुक्स घ्यायच्या होत्या, त्यामुळे गेलो होतो तुळशीबागेत. जे अप्पा बळवंत चौक आहे तिथं पुस्तकं खूप चांगली भेटतात आणि सगळ्या प्रकारची पुस्तकं घेतात. जी पुस्तकं इतरत्र कुठे भेटत नाहीत ना ती अप्पा बळवंत चौकात भेटतात. आणि आम्ही पहिल्यांदा तिथंच गेलो आणि परीला काहीतरी क्वेश्चन बँक वगैरे घ्यायच्या होत्या क्लास टेनच्या, आणि मग ह्या अशा तिला त्या बॅ हे पुस्तकं घेतली. ही तिची पुस्तकं, त्या तीन चार पुस्तकं होती तिची, ती घ्यायची होती आणि मग ती आम्ही घेतली. त्यानंतर ही तिच्यासाठी ही फाईल वगैरे घ्यायची होती, ती फाईल वगैरे घेतली. त्यानंतर हे पुस्तक जे आहे Ikigai, the Japanese secret to long and happy life, हे आहे इकिगाईचं पुस्तक, ते वाचायचं होतं मला, ते मी घेतलं. आणि त्यानंतर एक हे the hidden Hindu, हे पुस्तकाबद्दल मी खूप ऐकलं होतं. अक्षत गुप्ताची जी इंटरव्ह्यू आहे तो मी युट्यूबला बघितला होता आणि तेव्हापासून मला ही बुक घ्यायची होती वाचायला, पण आज मला ती समोर दिसली बुक, त्याच्यामुळे मी ती बुक घेतली. याचे तीन पार्ट आहेत. आज मी फर्स्ट पार्ट घेतलाय, या हा वाचून बघेन, जर मला आवडला तर मग पुढचे दोन्ही पार्ट पण मी घेऊन येईन. आणि ही आहे A P J Abdul Kalam wings of fire, ही माझ्या मुलाने मागवली होती बुक, ही त्याला वाचायची होती, मग ही त्याच्यासाठी एक बुक घेतली मी. आणि त्यानंतर मग काय, मग तुळशीबागेत गेलो आणि हे थोडंसं स्टेशनरी घ्यायची होती माझ्या मुलीला, हे करेक्शन टेप वगैरे हे तिला घ्यायचं होतं, मग ते, ते मुलीसाठी ते घेतलं. त्यानंतर मग हा परीला परीसाठी हा टी शर्ट घेतला आहे. हे पहा, छानसा मिकी माऊस एका साईडला आणि बॅकला पण काहीतरी लिहिलेलं आहे तिच्या. हे बघा, बॅकला काही लिहिलं. हे श्रग घेतलं एक, हे तुळशीबागेतूनच घेतलेलं आहे सर्व. हा बघा, हा श्रग आहे आणि घातल्यानंतर छान पण दिसतो हा. त्यानंतर मला ओढणी घ्यायची होती एक, मला ही दीडशे रुपयाची ओढणी आहे. आणि त्यानंतर एक छोटीशी स्प्रे बॉटल पाहिजे होती ती. आणखी काय, तर मला हे जंक ज्वेलरी पाहिजे होती. हे बघा, मी तुम्हाला काढून दाखवते. ही ही ज्वेलरी बघितल्यानंतर मला खूप आवडली. ते असे आहे, ते अशा पद्धतीने आहे, त्याला स्टोन वगैरे आहेत, त्यामुळे छान दिसते. आणि याचे कानातले पण असे आहेत. हे मला आवडलं त्यावेळेस मी तिथे घेतलं. आणि छोट्या छोट्या क्लिपा, ही बटरफ्लायची क्लिप ही अशी ओपन होते आणि छोट्या छोट्याशा क्लिपा परीला आवडल्या त्यावेळेस परीने घेतल्या. आणि हा एक छोटासा डब्बा, हा मल्टी यूज आहे, काही आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. मी ऍक्च्युली याचा यूज कसा करणार आहे तुम्हाला सांगते. जे पासपोर्ट साईज आपले फोटो असतात ना, छोटे छोटे फोटो, ते मी याच्यामध्ये ठेवणार आहे, म्हणजे ते मिसप्लेस होणार नाही, तिकडे तिकडे जाणार नाही आणि एका ठिकाणी आपल्याला भेटतील, म्हणून हा डब्बा मी घेतलेला आहे. आणि हे छोटे छोटे ऑर्गनायझर घेतलेले आहेत. याच्यामध्ये बऱ्याच वस्तू छोट्या छोट्या असतात, निकनॅक अशा छोट्या छोट्या वस्तू भेटतील, आपल्याला ठेवता येतील, ऑर्गनाईज करता येतील, त्यामुळे ह्या वस्तू घेतलेल्या आहेत. आणखी झालं, इतक्याच वस्तू घेतलेल्या होत्या, पण याच्यासाठी अख्खी दुपार गेली माझी, म्हणजे अख्खा दिवस गेला पूर्ण माझा बाहेर. एकदा बाहेर पडलं की घरी यायला चार वाजतातच आणि असं पाच वाजले होते मला. तर असं आहे ना की आपण जेव्हा घरातून बाहेर जातो तेव्हा असतं की आपल्याला हा आपण दोन तासात येऊ, तीन तासात येऊ, पण तिथे गेल्यानंतर ना आपल्याला वेळच कळत नाही की तो इतका वेळ आपण घराच्या बाहेर पडलेलो आहोत, म्हणजे बाहेर निघून झालेला आहे. पण घरी असलं की इतका वेळ पटापट जात नाही असं वाटतं, बाहेर गेल्यानंतर असा पटकन वेळ जातो. आणि हे उलातनं राहिलं होतं <laughs> लाकडी, हे पण एक घेतलेलं मला पाहिजे होतं तर. आणि तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.